हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शाश्वती मम्मी लाईफस्टाईलमध्ये, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला छान, मस्त आणि आनंदाचा जावो अशी महादेवचरणी प्रार्थना करते. तर आज सकाळी सकाळीच मॉर्निंगला व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर आज आहे संडे आणि व्हिडिओ येण्यासाठी थोडासा उशीर झाला आहे, कारण 2 दिवस मला वेळ नव्हता भेटला, त्याच्यामुळे मग जे पेंडिंग व्हिडिओ होते तेच टाकले आणि त्यामुळं हा व्हिडिओ जरा उशिरा येत आहे. तर इथं सकाळ सकाळी मॉर्निंगचं देवपूजा वगैरे झाली होती माझी आणि त्याच्यानंतर मग नाश्त्यासाठी डोसे बनवायचे होते. तर इथं dosa बनवायला घेतला होता मी, प्लेन dosa, त्याच्याबरोबर बटाट्याची चटणी बनवली होती आणि आम्हा चौघांसाठी, मी आणि दिदू, शाश्वती आणि शू एवढ्यासाठी डोसे बनवणार होते मी. तर बटाटे वगैरे आधीच उकडायला टाकले होते, तर दिदू तेच मदत करत होत्या मला, बटाटे सोलून वगैरे घेत होत्या. आणि साहेबांसाठी शिरा बनवला होता मी. तर ॲक्च्युली काय आहे ना, शिरा माझ्याकडून नेहमी बिघडतो, एवढा परफेक्ट मला शिरा काही जमत नाही आणि तोच पदार्थ साहेबांना जास्त आवडतो, पण माझ्याकडून तो थोडंसं बिघडतोच. त्याच्यामुळे मी त्यांना शिरा बनवला होता कढईत, तर थोडासा टेस्ट करून बघत होते की म्हणजे व्यवस्थित झाला आहे की नाही. तर ॲक्च्युली आज चांगला झाला होता आणि दिदू पण म्हटल्या मामी आज छान झाला आहे म्हणून शिरा, तर मग त्यांना दिला आणि त्याच्यानंतर लगेच चटणी वगैरे परतवण्याची तयारी केली, कांदा वगैरे कट करून घेतला आणि सगळे बघा किचनमध्ये जमा झाले होते. तर मस्त दिदू आणि मी गप्पा मारत मारत आमचा नाश्ता बनवायचा चालला होता. तर इथं बटाट्याची जी चटणी असती डोशासोबत खाण्यासाठी, तर ती इथं मी बनवून घेतली आणि त्याच्यानंतर मग लगेच डोसे वगैरे बनवायला घेतले. तर खूप उशीर झाला होता, आज 10 वाजले होते, कारण वेळ म्हणजे सुट्टी होती आणि शाश्वतीला आता जस्ट सुट्टी लागली, त्याच्यामुळे मग थोडंसं दमानीच मी पण थोड्या वेळानेच उठले आणि म्हणजे लवकर नाही उठले, 7-7:30 वाजता उठले होते. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे तर सगळे 9:30च्या दरम्यानच उठले. तर मग उठण्यात, त्याच्यात ब्रश वगैरे करण्यात, बाकीचे सगळे कामात थोडाफार उशीर होऊनच जातो. तर आम्हाला 10 साडेदहा नाश्त्याला वाजले होते, म्हणजे खाऊस्तवर तर 11 वाजले होते. मग पुढं बाकीच्या कामांना पण उशीर झाला. तर त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे आम्ही करून घेतला आणि थोडंसं डोशाचं पीठ आहे ना जास्त झालं होतं, तर शाश्वतीला थोडंसं खालचा शिरा राहिला होता कडक कडक, तो तिला आवडतो. तर ती कढाई घेऊन बसली होती. म्हटली मम्मी मला काढून दे, तर म्हटलं चल काढते. आणि सुरुवातीला आहे ना डोशाचं पीठ घट्ट होतं, तर मी तसंच टाकलं, त्याच्यामुळे dosa काय एवढा परफेक्ट आला नाही. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी मिक्स करून घेतलं त्याच्यात. मग म्हणलं जास्त झालं आहे डोशाचं पीठ, त्याच्यामुळे मी पाणी मिक्स केलं नव्हतं, पण ते काय एवढं व्यवस्थित होईना. मग थोडंसं आणखीन पाणी मिक्स करून घेतलं वेगळ्या एका कटोऱ्यामध्ये बॅटर, तर मग व्यवस्थित झालं. तिथं समोर दिसत असेल बघा तुम्हाला एक कटोरं दिसतंय, त्यात थोडंसं पाणी आणि डोशाचं पीठ मी मिक्स केलं आहे. तर दिदू म्हणत होत्या मामी खूप छान झाला आहे dosa आणि चटणी पण, तर तेच बोलणं चालू होतं आमचं. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला. आधी शाश्वतीला दिलं त्यांनी नेऊन, नंतर शिवला दिलं आणि त्याच्यानंतर मग त्या म्हटलं मी घेते, म्हटलं ओके जमतंय. तर त्यांचं पण खाऊन झालं. त्याच्यानंतर मग मी खायला घेतलं. त्या म्हटलं मामी तुम्ही ना खाऊन घ्या, मी तुमच्यासाठी गरम गरम बनवून देते. तर मग सगळ्यांचं झाल्यानंतर त्यांनी माझ्यासाठी 1-2 डोसे बनवले आणि आत्ता सध्या ते गेल्या पुढं खायला घेऊन dosa आणि ते. आणि त्याच्यानंतर मग घरातली जी कामे होती ना, कपडे, भांडे वगैरे, याचे नाश्त्याचे वगैरे, आणि सॉरी नाश्त्याचे तर राहिले होते भांडे घासायचे, फक्त जे कपडे होते ते आणि फरशी वगैरे, हॉल आणि दोन्ही बेड वगैरे पुसून घेतलं होतं, टॉयलेट बाथरूम घासून घेतले होते. आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागले मी. तर स्वयंपाक चपात्या कणिक मळून दिली ती चपात्या तर दिदूंनीच बनवल्या. आणि त्याच्यानंतर मग त्या म्हटल्या मी तुम्हाला शेंगदाण्याचं कूट पण बनवून देते, मग भाजी वगैरे टाका तुम्ही. तर म्हटलं हो चालतंय. तोपर्यंत मी फरशी वगैरे राहिली होती तर ती पुसून घेतली आणि त्यांच्या चपात्या वगैरे होऊस्तवर. आणि इथं बघा कालचं लोणचं बनवलं होतं मी ते, तर ते बरणीत भरायचं राहिलं होतं, म्हणून म्हटलं आता लगेच आहे वेळ तर भरून घ्यावं. तोपर्यंत दिदू म्हटलं मी भाजी पण टाकते. तर मी लोणचं भरायला घेतलं, तर मग त्या म्हणल्या मीच टाकते भाजी, तर म्हटलं टाका चला.
त्याच्यानंतर लोणचं व्यवस्थित भरून ठेवलं. आणि आता कसं उन्हाळा आहे ना थोडंसं, त्याच्यामुळे मग म्हटलं गार पाण्यात ठेवावं, कारण खूप कडक उन्हाळा आहे, तर नको खराब व्हायला, त्याच्यामुळे म्हटलं गार पाण्यात ठेवावं. तर इथं बघा, सध्या तर मी तसंच ठेवलं, पण थोड्या वेळाने लगेच मग मी गार पाण्यात ठेवलं होतं, ते तुमच्यासोबत शेअर नाही केलं. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेन. आणि झाकण बरणीचं लगेच लावायचं नाही कधीच, कारण खराब होतं लोणचं, त्याच्यामुळे. तर मी झाकण लगेच लावलं नाही, त्याला असं पातळ ओढणीचं कापड बांधून दिलं, म्हणजे जेणेकरून हवा पण लागन. आणि माझं आवरल्याच्या नंतर मग लगेच मी ते पाण्यात पण ठेवलं. तर इकडल्या साईडची फरशी राहिली होती पुसायची, स्वयंपाक तर ऑलमोस्ट झाला आहे आणि जेवायला पण दिलं आहे शिवला आणि त्यांना. ॲक्च्युली त्यांना आहे ना wada pav खायचा होता, तर मग wada pav आणला होता साहेबांनी, तर ते खात होते wada pav. आणि साहेब तसलं काही खात नाही, तर मग त्यांच्यासाठी वालाच्या शेंगाची पातळ भाजी बनवली होती आणि 2-4 चपात्या पण बनवल्या होत्या, म्हणजे आमच्या सगळ्यांसाठीच बनवल्या होत्या. पण ते मुलांनी तर काही wada pav खाल्ला आणि दिदूला आणि मला मसाले पाव खायचा होता, तर मग मसाले पाव आणला आम्ही, म्हणजे आमच्यासाठी त्यांनी मसाले पाव घेऊन आले. त्याच्यामुळे मग भाजी चपाती पण तशीच राहिली. तर त्यांना म्हटलं होतं खाऊन घेऊ, पण त्या म्हटल्या नाही मामी, आधी किचनवरचा पसारा आवरून घेऊ, आणि खूप गरम पण होते ते, त्याच्यामुळे म्हटलं मग तसेच ठेवले. आणि सकाळी काय झालं, माझ्याकडून दूधच उतू गेलं होतं, फुल गॅस केला आणि पुढच्या रूममध्ये हॉलमध्ये गेले, तोपर्यंत दूध असं बसाबसा उतू गेलं, लक्षातच नाही कमी गॅस करायचा. म्हटलं मी इथंच आहे जवळ, तर मग लक्ष ठेवीन, पण फुल गॅस केला आणि पुढं गेले हॉलमध्ये, तर ते दूध वाया उतू गेलं, तर मग सगळा गॅस खराब झाला होता, त्याच्यामुळे सगळं गॅस मला घासून काढावा लागला. तोपर्यंत दिदूला मी भांडे घासून दिले, त्यांनी धुवून घेतले. आणि त्याच्यानंतर मग लगेच किचन वाटा ते पुसून घेतलं आणि मग आम्ही पण जेवायला घेतलं नंतर. तर किचन वाट्यावर पण खूप राडा झाला होता आणि कसं म्हणजे एक काम केलं ना तर ते दुसरं काम आपोआप निर्माण होतं, तसं झालं होतं माझं. तर इथं मस्त किचन ओटा मी धुवून घेतला, तोपर्यंत राहिले साहिलेले मुलं जेवलेले भांडे पण दिदूंनी घासून काढले. आणि दिदू आल्यापासून मला आहे ना खूप हेल्प होती. पण आत्ता ज्यावेळेस मी हा व्हिडिओ टाकते ना तर त्या गेलेल्या आहेत, म्हणजे सोमवारीच गेल्या आणि आज बुधवार आहे, तर त्या गेल्यात त्यांच्या घरी आणि त्यांच्यासोबत शाश्वती पण गेली आणि शिव पण गावाकडे गेला आहे. तर मी एकटीच आहे घरी इथं आणि साहेब आहेत तर साहेब पण ड्युटीला आहेत आणि आता सध्या तर मी घरीच आहे एकटी आणि शाश्वती पण त्यांच्यासोबत गेली. तर असो, असं कुणी आलं ना तर मग नंतर करमत नाही, पण काय करणार, ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या घरी करमतं असं असतंच. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथं जेवायला घेतलं. तर हे बघा, कालची कोशिंबीर होती, ताक होतं मस्त, मसाले पाव होता, सोबत थोडासा wada pav पण होता. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त आणि मजेत राहा आणि उन्हाळा आहे तर काळजी पण घ्या, ताक वगैरे थंड वगैरे पीत जा. आणि दिदूला मिस you Didu, bye.